हिट गाणं आहे. त्या गाण्याला लाखो लाईक आलेले आहेत. त्या गाण्याचे बोल आहे रडतं माझं तान बाळ.
माझं रडतं बाळ तान, इथं कशाला रडवायचं त्याला?
हा
अण्णाभाऊंची जयंती आहे, बरोबर आहे का नाही? पण गाणं म्हणायचंच आहे, झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अध्यक्षाचं मन आहे.
प्रेम भाऊ, फरमाईश कोणी केली रडतं बाळ तान? विनोद पौळ कुठे आहेत? विनोदजी पौळ, पौळ साहेब असं असतं का सांगा बरं? पण तरी सुद्धा हो अण्णा भाऊंचं गाणं हलगी मांगाची मांगाची जय लहूजी बोलती, हे गाणं झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. कोणा कोणाला वाटतंय हात वर करा. क्या बात है. गाणं असं झालं पाहिजे. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. मग अण्णा भाऊंनी ज्यांना गुरु मानलं होतं तेच बाबासाहेब. बंडू सेठ चांदणे यांच्या वतीने या लहुजी वस्ताजी यांचं गाणं, या गाण्यासाठी एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या चांदणे साहेबांसाठी. पण मोठ्या मोठ्या कार्यक्रमाला मला गरीबाला बोलवत जावं, सचिन दादाचं शिका जरा, हे का नाही?
सिद्धार्थ हे बघा, मी एक तुम्हाला सगळ्यात मोठा राज, मी कागद घेऊन सारखा ताईच्या समोर का जातो? खरोखर इतकी छान कलावंत आहे, परंतु मी तळमळीने मागा जे बोललो, ह्यांनी आपली सेवा करता करता शिक्षणच केलं नाही. तुम्ही सर्वजण नावं लिहून देतात, परंतु ताईला वाचता येत नाही. नाही तर काय जण म्हणते ते सारखाच जातोय आणि ह्योच का दाखवतोय, ह्याला कॅमेऱ्यात यायचंय का काय, असा काही विषय नाही. त्यांना वाचता येत नाही म्हणून मला त्यांच्याकडे सारखं जावं लागतं. टाटे साहेब ही शोकांतिका आहे मगा बोललेल्या यात, याच्यामध्ये सिद्धार्थ सेवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. बापू बांगर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत आणि लव शेठ बचुटे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी दोनशे रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे सतीश पाटील आळंदी फाटा यांच्याकडून एक हजार रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
बरं झालं प्रेम भाऊ, बारा एक वाजायची तुम्ही परवानगी काढायला पाहिजे होती. मला गरीबाला लाख दोन लाख रुपयाचं बक्षीस झालं असतं, है का नाही? जोरदार टाळ्या महिला म्हणलं प्रेम भाऊसाठी जोरदार टाळ्या. बघा आमच्या पौळ साहेबांसाठी कडवा आहे. माझं रडत बाळतान.
हे बाळा, माझं रडत बाळ तान, त्याला गाते गोड गान, पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई गा. वालू आई म्हणते, काय म्हणते? आ आ हो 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 वालू माई ग, आ आ हो हो वालू आई ग. माझं रडत बाळ तान, ए बाळा, माझं रडत बाळ तान, त्याला गाते गोड गाणं, पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई ग. आ आ हो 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 वालू आई ग, आ आ हो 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 वालू माई ग. क्या बात. बघा, प्रत्येकाचं लेकरू जन्मलं की गोडी वाटते, कौतुक वाटतं. तसं अण्णा भाऊ जन्मला, अण्णा भाऊ जन्मला आणि वालू आईला आनंद झाला. म्हणून गोरपान गोजरवान अण्णा भाऊ नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव. गोरपान गोजरवान अण्णा भाऊ नाव, पाहता क्षणीच वाटे उचलून या घ्याव. बघा, ऊन किती पोळत तरी अनवनी खेळत, ए ऊन किती पोळत तरी अनवनी खेळत, लुडू लुडू पाहून त्याने घातली आमराई ग. लुडू लुडू पळून त्याने म्हणून व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान, आता इथं कॉकटेल होणार आहे, कॉकटेल कॉकटेल होणार. म्हणून व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. आमचे चांदणे भाऊ, चांदणे भाऊ यांनी परत एकदा विठ्ठल शेठ चांदणे, बापरे विठ्ठल शेठ चांदणे यांच्या वतीने एक हजार रुपयाचं बक्षीस जोरदार टाळ्या. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. ओ दादा, कोणी दिला माहित आहे का? दीपक भाऊ. अरे बाबा साहेबान दिलं रे बाबा साहेबान, बाबा साहेबान दिलं रे बाबा साहेबान. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. ओ ताई, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
ताई, खूप सर्वांनी या ठिकाणी आनंद व्यक्त केला. आणि बघा, तुम्हाला सर्वांना विनंती आहे, फक्त एकच मिनिट बसा, एकच मिनिट. तुम्हाला कार्यक्रम पूर्ण पाहता आला नाही, तुम्हाला तो कार्यक्रम पूर्ण बघता आला नाही ताईचा, आणि वेळेचं बंधन असल्यामुळे आपण जास्त पण घेऊ शकत नाही. आणि एक दिलदार राजा आहे सगळ्यासाठी, आपल्यासाठी. त्या माणसाने ताईचा कार्यक्रम बघितला आणि मला सांगितलं, म्हणले वाघमारे साहेब एखादं गाणं जास्त होईल का हो, घेता येईल का? म्हणलं या ठिकाणी आपल्याला शासनाने बाबासाहेबांनी दिलेला कायदा आहे आणि जर आपणच मोडला तर ते योग्य होणार नाही. म्हणले मग एक काम करा, पंधरा तारखेला ताईचा कार्यक्रम चाकणमध्येच ठेवा. कारण का, माझ्या बापसे बापल्याचा या ठिकाणी वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला ताईचा कार्यक्रम मला त्या ठिकाणी पाहिजे म्हणजे पाहिजे. ताई तो दिलदार राजा आहे, दीड लाख रुपये तुमची सुपारी आहे, परंतु एक लाख वीस हजारामध्ये तुमचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण दंड केला ताटे साहेब. आणि पंधरा तारखेला सर्वांनी ताईच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचंय. स्थळ खंडोबा माळा असं मीरा मंगल कार्यालय, मीरा मंगल कार्यालयामध्ये पंधरा तारखेला ताईचा कार्यक्रम पुन्हा एक वेळा त्या ठिकाणी होणार आहे. आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आपले कालिदास दादा वाडेकर यांचे फक्त आपण दोन मिनिटं घेणार आहेत. आणि शेवटचं आदर आभार प्रदर्शन या ठिकाणी दीपक भाऊ टाटे घेते. पंधरा तारखेला पुन्हा ताईचा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी आवर्जून बघायला मिळणार आहे. आणि स्थळ सुद्धा मीरा मंगल कार्यालय या ठिकाणी जवळ आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी खरी वर्गणी दिली ते माझे सहकारी मित्र राहुल शेठ कांडगे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या ताईच्या कार्यक्रमासाठी एक लाख चाळीस हजार रुपये दिली वर्गणी. मी त्यांचा या ठिकाणी प्रेम भाऊ जगताप आणि आमच्या पूर्ण टीमच्या वतीने राहुल शेठ कांडगे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार सन्मान करतोय. त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतोय. या ठिकाणी कालिदास दादा वाडेकर आपण वरी यायचे, दीपक भाऊ टाटे, आमची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळाची जेवढी कमिटी आहे त्या सर्व कमिटीने वरी यायचे आणि राहुल शेठ कांडगे यांचा सत्कार सन्मान करायचा आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की एवढी मोठी पावती फक्त एक शब्द टाकल्याच्या नंतर राहुल शेठ कांडगे यांनी एक लाख चाळीस हजार रुपये या कार्यक्रमाला दिले. मी त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो आणि त्यांनी या सत्काराचा स्वीकार या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. रोमन
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आणि ह्या दोन चिमुकल्या, ह्या हा ह्या दोन तीन चिमुकल्या, तीन चार चिमुकल्या माझ्यासोबत डान्स करणार आहेत. ते फक्त म्हणजे हलगी मांगाची मांग म्हणजे कॉलर टाईट, एकच फाईट, वातावरण टाईट आणि आपली सगळ्यांचीच नाही तरी सचिन भाऊची बी कॉलर टाईट. जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार टाळ्या. हो, फोटो काढायचा आहे मला. जोर जोरदार टाळ्या. बरं महिला मंडळ कोण कोण डान्स करणार आहे? हातवर खात बरं. अरे रणरागिणी आहे तुम्ही, घाबरायचे. महिला मंडळाचं चाललंय, पुरुषांचं नाही. तुम्ही तर काय सगळा धिंगाणा करून ठेवचाल, तुम्हाला हो म्हणलं की सुरू, पण तुम्ही इथं न ग सारा कार्यक्रमाचा दाना दिन होईल. म्हणून बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. हो ताई.
हलगी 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 मांगाची मांगाची जय लहुजी बोलत, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. ए बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. चांदणे भाऊ हलगी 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 मांगाची मांगाची जय लहू, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. आहा हो रे. या ठिकाणी चांदणे भाऊ परत एक हजार रुपयाचे बक्षीस, धन्यवाद. पर आधी आधी जुन्या काळामध्ये, आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट. ए पोरा आज मांग माझी कलर ताई, आज मांग माझी कलर ताईट ताईट, आज मांग माझी कलर ताईट. क्या बात है. चलो अशोक शिंदे यांच्या वतीने सुद्धा प्रेमाची अशी भेट, धन्यवाद. ओ किती युगे जाती भाभी आणि छळला, अरे नाव लावलं किती या मांगडला. ए चळवळीसाठी जेव्हा डफडं कडकडला, त्याच्या डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं. अरे मधी मधी आमच्या हापिसामध्ये, मधी मधी आमच्या हापिसामध्ये, हापिसात झकपाक लाईट, आता हापिसात झकपाक लाईट, आता हापिसात झकपाक लाईट. आज मांग आहे का सोंग आहे? अरे मांग माझी कलर ताई ताईट, आज मांग माझी कलर ताईट ताईट, मांग माझी कलर ताईट.
बघा, तलवार फिरवून लहुजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली. ओ, तलवार तर कधी लेखणी कामी आली, अशा दोन्ही बाजूनी ही जात पक्की झाली. कुणी कधी आमच्या नादी बिदी, कुणी कधी आमच्या नादी बिदी, नादी लागल्यावर सोसल का फाईट, नादी लागल्यावर सोसल का फाईट. बघा शब्द काय सांगत आहे, कुणी कधी आमच्या नादी बिदी, कुणी कधी आमच्या नादी बिदी प्रेम नादी लागल्यावर सोसल का फाईट. आज मांग माझी कॉलर टाईट, आज मांग माझी कॉलर टाईट, कॉलर टाईट, आज मांग मग कुणाला बी जमणार नाही आमच्या अंबुजाची, कुणाला बी जमणार आमच्या अंबुजाची जमणार ना, अंबुजाची जमणार ना, अंबुजाची आमच्या अंबुजाची कुणाला बी जमणार ना आमच्या अंबुजाची. मग कुणाला बी जमणार ना आमच्या अंबुजाची. धन्यवाद. काही चुकलं असेल तरी कर्माची नसून धर्माची बहीण मुलगी म्हणून मला क्षमा असावी. धन्यवाद. ते प्रेम भाऊला खूप त्रास दिला मी आणि सचिन दादा. वन्स मोर पाहिजे, वन्स मोर घेऊ द्या का? कुणा कुणाचं प्रेम आहे? प्रेम भाऊवर प्रेम कुणा कुणाच्या हातवर करा. सचिन भाऊवरती प्रेम कुणा कुणाच्या हातवर करा. बर, आणि आपल्या प्रेम भाऊला नगरसेवक करायचंच आहे. कोणा कोणाचं मत आहे? हातवर करा. याला कलाकार म्हणतात. म्हणून मांग माझी कॉलर टाईट, एकच फाईट, वातावरण टाईट, आणि तुमची सर्वांचीच काय तर प्रेम भाऊची बी कॉलर टाईट. म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे. मी मला वाटलं ह्यांना म्हणायचं, असू द्या असू द्या. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. डान्स झाला पाहिजे, डान्स. हे बारके बारके खाली जा, बारक्या खाली जा, बारके बारक्यांना खाली घ्या. धक्का धक्का लागायला नको. जाओ खाली, जाओ खाली जाओ. पोरींना घ्या, लेकरांना खाली घ्या, लेकरांना खाली घ्या. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. हा, हे नानात का नाना हलगी मांगाची मांगाची जय लहुजी, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. मांगाची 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 बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलगी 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 हलगी. क्या बात है बंडू सेठ चांदणे, पाचशे रुपये बक्षीस. हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोल, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती.